भुजबळांनी दिलेल्या प्रतिक्रियेवरून राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी प्रतिक्रिया दिली आहे, आपण पाहूयात.
आपण कोर्टातही लढतो आहोत, आपण रस्त्यावर सुद्धा आपली ताकद दाखवा. निश्चितपणे जे आहे आपल्या या आरक्षणाला धक्का लागणार नाही याच्यासाठी शेवटपर्यंत आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करणार आहोत.
मी Chhagan bhujbal साहेबांनाही कॅबिनेट सबकमिटीमध्ये समजवलं की ह्या Gr असा असा आहे. आता आम्ही त्यांना शासन निर्णयासाठी पॅरावाईज त्यांना सांगितलं, या GRने काही फार त्या ठिकाणी ओबीसी समाजावर अन्याय होणार आहे, ओबीसीमध्ये हे होणार आहे, पण त्यांचे काही संभ्रम अजून आहेत Chhagan bhujbal साहेबांचे, तर त्यामुळं त्यांनी मोर्चा काढलेला आहे. पण मी वारंवार सांगतो, एकही चुकीचं होणार नाही, ओबीसी समाजाचं ताटातलं कोणी काढणार नाही.